आज सूरजचा वाढदिवस, वाढदिवसाचा सूरजकडनं फोन आला. पण नंदू दादा, वाढदिवस एवढा मोठा असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नियोजित केला आहे, हे इथं आल्यानंतरच समजलं. स्वागताला धीरज आहे आणि सूरजचा वाढदिवस इथं होतोय. एवढा मोठा वाढदिवस साजरा करताना बघितल्यानंतर मला प्रश्न पडलाय की सूरजच्या मनामध्ये सुद्धा काय विधानसभेचे वेध लागलेत का? सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, वाढदिवस फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरे होतात आणि अनेक इच्छुक पण दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे काय आणि सूरजच्या मनामध्ये काय आलं का काय, बरोबर आहे. आणि ते आम्हा सगळ्यांना माहीत आहे, कारण सूरज एवढा एकनिष्ठ आहे की अनिल भाऊ तुमच्यावर, रामभाऊजी तुमच्यावर नितांत निष्ठा असणारा, श्रद्धा असणारा कार्यकर्ता आहे. आणि मला नेहमीच निष्ठेनं राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बद्दल मनामध्ये आदर आणि आत्मीयता असते. माणूस कुठेही असू द्या, कुठल्याही नेत्याच्या पाठीमागे असू द्या, पण निष्ठेनं त्या नेत्याची पाठराखण करताना पाहिलं तर निश्चितपणानं त्याचं कौतुक करावं असं थोडं आहे. इतक्या ताकदीनं तो अनिल भाऊ इथं तुमच्या बाबतीमध्ये सगळ्यांना सांगत असतो की आता तुम्ही बघितलं तर मागच्या बॅनरवर बघितलं तर त्यानं नाव सुद्धा तुमचंच लावलंय, भाऊ, दादा, अण्णा, काका काय लावलं नाही बघा, भैया बिया काय नाही. अनिल देसाईंना भाऊ म्हणतात तर मी पण भाऊच. म्हणजे किती मोठी निष्ठा आहे बघा. विनोदाचा भाग सोडूया, पण ही खरी गोष्ट आहे. या मोराळे आणि मोराच्या पंचक्रोशीमध्ये काम करत असताना एक आमचा तरुण सहकारी, एक इंजिनियर, निश्चितपणानं आपल्या गावाच्या आणि आपल्या भागाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सुद्धा हिरिरीनं पुढे असतो. आपल्या गावामधली अडचण असली तर परखडपणानं मांडून आमच्यासारख्यांच्यापासून त्या अडचणी दूर करण्यासाठी लागणारी कामं असतील, लागणारा निधी असेल, हा हक्कानं मागून घेऊन लोकांची अडचण दूर करण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करणारा हा एक तरुण सहकारी, आज त्याचा वाढदिवस. आणि आज या वाढदिवसाला इथं उपस्थित असणारी गर्दी पाहिली की निश्चितपणानं सूरजवरती मनापासून प्रेम करणारे कार्यकर्ते, सहकारी, मित्र निश्चितपणाने इथं आहेत हे आवर्जून इथं दिसतं. आणि अनिल भाऊ पण सूरज तुझ्या पाठीवर त्यांचा नेहमीच हात त्यांनी ठेवलेला आहे आणि कधी त्यांनी आकडता हात घेतला नाही. आज मला वाटतं जिल्हा मध्यवर्ती बँकेचा काय तांत्रिक अधिकारी म्हणून सुद्धा या इंजिनियर सहकार्याची तिथं नेमणूक झालेली आहे. आता मला सुद्धा अनिल भाऊ माझ्या सोसायटीचं प्रपोजल देताना सूरजला विनंती करावी लागली. म्हणजे काय आता तुम्ही आम्हाला कोण असू द्या, विनोदाचा भाग सोडून देऊया, पण निश्चितपणानं आपल्या या भागातल्या सर्व सोसायटीच्या इमारती चांगल्या पद्धतीनं उभ्या राहाव्यात याच्यासाठी थोडंसं नियम बाजूला ठेवून पण भागाच्या सोसायट्यांची भौतिक सुविधा पूर्ण झाली पाहिजे यासाठी वेळप्रसंगी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे नियम बाजूला ठेवून व्यवहारिक मार्ग काढण्याचं तंत्र सुद्धा सूरजनं निश्चितपणानं अवगत केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही ज्या माणसाची निवड तांत्रिक अधिकारी म्हणून केली ती सुद्धा योग्य आहे, यथार्थ आहे असं मला इथं आवर्जून सांगावं लागेल. मी या वाढदिवसाच्या निमित्तानं या विभागातला करता कार्यकर्ता म्हणून सूरजला मनापासनं त्याचा अभिष्ट चिंतन करतो. जो सहकारी समाजासाठी धडपडत असतो, ठीक आहे, आपल्या व्यवसायात तर त्यांनी चांगली प्रगती केलेली आहे, कारण शेवटी स्वतः स्थिरस्थावर झाल्यानंतरच माणसाचं लक्ष इतर ठिकाणी जातं आणि म्हणून व्यवसायामध्ये स्वतःच्या पायावरती चांगल्या पद्धतीनं उभं राहिल्यानंतर समाजाचंही आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतनं, सामाजिक बांधिलकीतनं या भागासाठी सुद्धा निश्चितपणानं काम करणारा हा तरुण सहकारी, याला मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, अभिष्टचिंतन करतो. परमेश्वरानं उदंड आयुष्य त्यांना द्यावं आणि लोकांची सेवा त्याच्या हातून चांगल्या पद्धतीनं घडावी अशा पद्धतीची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.